तर आंभोराच्या बिना लाइटिंगचा नजारा.
प्रभात मित्रांनो, तर आज आहे इलेक्शनचा दिवस, मतदान दिवस. तर सगळ्यांनी वोट करायला जा आणि वोट करा. कुणी पण घरी राहावाचा नाही, वोट करून या आणि घरी जा मग, समजलं का? तर मी आता करतो नाश्ता आणि नाश्त्यामध्ये आहे मुंगटीचा उसळ, तर हेल्दी. चला मित्रांनो, मी आलो वोट मारून. तुम्ही पण वोट मारा आणि या घरी आणि वोट मारायला जा, घरी नको राहा आपण, समजलं का? तर आम्ही आता आला पत्ते खेळावला नाही का पिंटू भाऊ?
लक्षाचा नंबर लागला त्या म्हणलं तर
असे पत्ते पिसावं लागते.
हा,
असा उडला हा येतो का अंदाज? तर काही नाही, आम्ही नॉमिनल पत्ते खेळत आहोत, काही आम्ही काही लावून नाही जुवा वगैरे तसा म्हणजे सवक पाणी. हो, कोणाला मत मारलास मग?
नाही, आपण मत मारायला गेलो नाही, पाहून टाक मग
दाखवा अंगठा. तर आम्ही चाय प्यासाठी आला रोडवर. तर डोमा भाऊ, गरमीमध्ये चाय पिताना कसा लागतो तुम्हाला?
थंडा कोल कोल.
आणि अच्छा, पिंटू भाऊ, तुम्हाला?
दारू पिल्यासारखं लागते.
दारू पिल्यासारखं लागते. मला चाय पिल्यासारखं लागते. चेतन भाऊ, तुम्हाला चाय पिल्यासारखं लागते का?
आम्हाला चाय पेल्यावर लागते.
तर आता आमच्या चाय पिऊन झाली. आता विदर्भाचा खर्रा बघा.
विदर्भाचा ना मधुभाऊचा.
मधुभाऊचा खर्रा आमचा.
मधु पान पॅलेस, पिंपळगाव सडक म्हणा.
बघा बघा, खा घ्या, पटापटा घ्या, मी घेतो. घ्या लवकर घ्या, खा बस बढिया. हा हा, मी आलो मामाच्या गावी आणि आता आम्ही निघणार आहोत आंभोरा याला सोडून. हा नाही येणार आहे, याला परमिशन नसेल. जयेश भाऊ आणि मी आंभोरा आता निघणार आहोत आणि आंभोराचे नजारे तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओवर बनवून राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली हायाबुजा काढला आणि हायाबुजानं आम्ही आता निघणार आहोत.
You're pulling all my walls down. I've never been exposed like this before. I'm good at shutting you out. I've always had a way of keeping closed. Beating, hiding, I've been calling out your name from the darkness, thinking it's too late. If you're finding I've been too much on your plate, I'll keep Hiding, calling out your name, calling out your name, calling out your name, calling out your name, calling out your name. Been hiding, I've been calling out your name from the
तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला जसा आंभोरा, याच्या आधी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला, जस्ट आम्ही एंट्री केला आणि आता आंभोरामध्ये येऊन पुल्यावर आणि सोलर पॅनल लावले आहेत जिकडे तिकडे, इकडे तिकडे.
दोन
आणि तेवढी फार काही आता गर्दी राहत नाही. आम्हाला तर वाटलं होतं की गर्दी राहील खूप, पण तसं काही झालं नाही. काहीच गर्दी नाही आहे, नाहीच्या बरोबरच आहेत लोक. आणि एक ट्रेंडच होता तो आंभोरा म्हणून सुरू होता एक आंभोरा, जो तो गाडीनं इथून जाताना एक
हो. आता गेला. रील बनवतो.
माझी एक व्हिडिओज काढ, फोटोज काढ, मी पण आलो होतो त्यावेळेस. आणि त्यावेळेस मी काही ब्लॉग बनवलो नाही. तर म्हटलं आता, आणि मी त्यावेळेस तर मी रात्रीला पाहायला पण नव्हतो की कसा दिसते म्हणून. तर आम्ही संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान निघाला होता इथून. तर मी खास आता रात्री लाईटिंग कशी राहते ते बघण्यासाठी आलो आहे आणि तुम्हाला पण दाखवीन, तुम्ही पण पाहिलं असेलच, तर माझ्याकडूनही पहा थोडंसं.
चालू राहिल्या पाहिजे पण लाईटिंग.
आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर तुम्हाला दाखवतो समोरून कसा काय, गर्दी तर नाही आहे काही, तुम्हाला दाखवतो बघा बघा. नाहीच्या बरोबर आहेत बघा. आणि पक्ष्यांची तर गर्दी आहे तेच.
मर्डर झाला.
आणि इथं एक पक्षी मरण पावला यार, मेला यार, कसा मेला तर माहीत नाही,
पाणी पाहिजे त्याला.
मेला काय नका ते पाणी पासेल का. रात्री जे लाईट्स चालू होतात हे लाईट्स आहेत, तुम्हाला जेवढून दाखवतो कसे दिसतात. तर इथून लाईट वरती चकमक चकमक एक नंबर दिसते, एक नंबर झकास. आणि इकडे तलाव
झकास गामी गेमिंग वायटी.
आणि मंदिर तो. तर आता मी इकडून तिकडून घुमून फिरून आता मी एका जागी जाऊन बसला आणि वरती आहे सोलर.
तसं याचा दोन फायदे आहेत, इलेक्ट्रिसिटी पण येते,
इलेक्ट्रिसिटी.
हां, इलेक्ट्रिसिटी पण येते आणि सावली पण लागते. पण आता एवढी ऊन तर नाही आहे, आता रात्रच होत आली आहे ना, रात्रीच्या जेव्हा वेट करत आहो ना आम्ही इथे बसला म्हणून. तर आणि इथलं आम्ही ऐकला की झुणका भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर बाबा खूपदा ऐकला, तर म्हटलं खाऊन पाहू. तर तुम्हाला तो पण दाखवीन व्हिडिओ की कशी लागते झुणका भाकर. समजला? समजला ना तुम्ही?
वर्थ it आहे की नाही?
तर किती रुपयाची आहे, कशी लागते, खाण्यालायकीची आहे, घेण्यालायकीची आहे का ठीकठाक आहे, तर आम्ही तुम्हाला सांगतो नंतर. तर तिथपर्यंत आता वेट करतो. आणि इथून छान नजारा दिसते. आणि मागच्या वेळेस तर आम्ही त्या पहाडीवर चढला होता, तुम्हाला दाखवतो कोणती पहाडी इथून दिसेल. हां, तर आम्ही त्या पहाडीच्या टोकावर नाही का चढला होता आणि तिथं मी ब्लॉग पण केला होता तसं, पण मी त्यावेळेस काही अपलोड केला नाही, ते व्हिडिओ डिलीट केला. पण आता ह्यावेळेस मी चढू शकत नाही कारण आता अंधार झाला, तर थोडं आपला शांतच राहू. आणि खूप शांत नजारा आहे, सुंदर नजारा आहे आणि थंडगार वातावरण आहे इकडचं. इकडं काही तेवढी गरमी वाटत नाही आहे. आणि तो आहे मंदिर, आपण मंदिराकडे जाऊया थोड्या वेळानंतर, तुम्हाला मंदिराकडचे वगैरे नजारे वगैरे दाखवूया. ठीक आहे, चला. मंदिराच्या साईडला आलेला आहो. तर आम्ही बघितलं की इकडून नजारा थोडा चांगला वाटते, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही बघा. चप्पल स्टँड, आता चप्पल स्टँडमध्ये चप्पल ठेवूया आणि आतमध्ये जाऊया. काहीच गर्दी नाही आहे, नाही का? तर आता आपण आतमध्ये एंट्री केला आणि एंट्री करता बरोबर आपल्याला श्री हरिनाथ मंदिर इथं स्टार्टिंगलाच आहे. आणि ते तिकडे साईडला इकडेच दुर्गादेवी, गणपती, शिवजी व रंगलाल महाराज मंदिर इकडे आहे. आणि पायाला चटके लागत आहेत थोडे, कारण गरमीमुळे गरम झालेले आहे टाईल्स. आणि इकडून ह्या पहाडीचे नजारे बघा. हा सुकून, शांत वातावरण आहे, आम्ही गर्दी नाही नसल्यामुळे. चला तर आपण प्रवेश करूया. प्रवेश पुरुष तर आपण उजवीकडून जाऊया, नियमाचे पालन करा बाई. हे ह्या साईडून आपणच नियम तोडून तर आपल्याला बघूनच तर नियम तोडतील ना मग.
चला वरती. तर फायनली आपण वरती पोहोचणारच आता. हा. मस्त हवा चालू आहे. AC पण आहे वाटते. आहे का AC? AC आहे ना ते? बघू शकता मंदिर. दर्शन करून झाले आमचे. तर तिथे एका मुलाने आम्हाला प्रसाद दिली, तर प्रसाद खाल्ली. आणि कसं आहे, मी असा दाखवलो असतो अजून, पण कसं आहे कॅमेरा वगैरे मोबाईल वगैरे कसं परमिशन नाही तिथे, त्या कारणाने नाही का मी बराबर दाखवू शकलो नाही तुम्हाला. पण आता कसा त्यांच्यासमोर तर काढू शकत नव्हतो ना. आणि लाईट पण यायची आहे ना, लाईट पण यायची आहे.
लाईट गेली.
बघू शकता तुम्ही आंभोरा पूल येतो. लाईट यायची आहे, कुठेच लाईट नाही इकडे. असतील तर त्यांच्या त्या बॅटऱ्यावरच्या लाईट असतील, पण लाईट वगैरे असं वाटत आहे का जसं का लाईटच नाही इकडे. चालू करायचे आहेत वाटते बहुतेक.
दुसऱ्या गावची आहे.
तिकडची आहे लाईट तशी, पण इकडचा सिस्टम चालू व्हायचा आहे, तर चालू होणार असं मला वाटते. मला माहितीच आहे होणार चालू, पण दाखवतो तुम्हाला रात्रीचा नजारा. तर आपण जाऊया आता. लाईट यायचीच आहे. विचारला तिथं तर म्हणत आहेत आजच माहीत नाही काय झालं म्हणतात, प्रॉब्लेम आहे दिसून राहिला म्हणतात, नाहीतर ह्या वेळेपर्यंत तर लाईट येते असं म्हणाले तिथं. आणि मंदिर गंगा माता मंदिर व गणेश मंदिर पाया लागून घेऊ आपण. आणि इकडे पण मंदिर आहे जे स्टार्टिंगला दाखवलं होतं तुम्हाला. आपण पाया पडून घेऊ. बघू शकता खूपच अंधार आहे.
जास्तच रे अंधार अंधार अंधार. आता आम्ही आलो मंदिराच्या बाहेर आला, लाईटच येऊन नाही राहिली. मला तर असं वाटत आहे आमचे नशीबच फुटले आहेत. आजच दिवस निवडला येण्यासाठी आणि लाईट प्रॉब्लेम. तर वेट करत आहे मी की रात्री कसा दिसेल आंबोराचा ब्रिज, कारण मी बघितला नव्हता. बघू शकता बिना लाईट्सने कसा आहे नजारा, बिना लाईटाचा नजारा. काहीच लाईट नाही, कुठेच नाही आहे इकडे. काय प्रॉब्लेम आली तर काय माहीत. हळूहळू थोडी मला तर वाटत आहे गर्दी येऊन राहिली आता, कारण रात्री जे नजारा जो दिसते त्यासाठीच इथे गर्दी वाढून राहिली बघण्यासाठी. कारण मगाशी तर काही दिसत नव्हती तेवढी गर्दी, आता वाढून राहिली. तर मित्रांनो आता आपण आला झुणका भाकर खाण्यासाठी. लाईट यायचीच आहे आतापर्यंत, पण आपण ॲडजस्ट करूया है का. टार्च लावा तुम्ही चांगला, तर तुम्हाला सांगतो आता टेस्ट करून कशी लागते. ठीक आहे. घामानं पूर्ण हालत खराब झाला आहे आमच्या आणि लाईट यायचं नाव नाही. तर तुम्हाला दाखवतो झुणका भाकर आता कशी राहते. तर चला, झुणका भाकरची प्लेट आलेली आहे. पहिले म्हटलं एकच घेऊ, आवडली तर आणखी घेऊ आपण. ठीक आहे. तर तुम्हाला टेस्ट करून सांगतो मी कशी आहे. वेट, अचार आहे, फुलगोबीची भाजी आहे, वांग्याची भाजी आहे आणि हे काय आहे?
बेसन वा फुलगोबी नो आहे,
अरे अरे बेसन हो हा फुलसारखा दिसला. बेसन आहे, वांग्याची भाजी आणि हा
चटणी होते,
चटणी टाईप आहे काहीतरी. तर आधी बेसनसोबत बघूया कशी लागते.
भारी आहे.
बरी वाटत आहे. आता वांग्याच्या भाजीसोबत हेही बरं वाटत आहे. आणि याच्यासोबत मला आवडला हा थोडा चटणी टाईप आहे काहीतरी, याच्यासोबत बेस्ट लागत आहे मला.
हा ह्याच्यासोबत
आणि हा अचार
तोंडीला माझ्यावर.
तोंडीला भाडी. तर घेऊ शकता तुम्ही, चांगली आहे. 40 रुपये म्हणत आहेत एका याचे. तर काही महाग नाही वाटले एकदमही जास्त काही, बरोबर आहे. तर व्यवस्थितच लागत आहे आपल्याला, चांगलीच आहे, काही खराब नाही आहे. जयेश भाऊ तुम्ही घ्या ना.
हो हो हो, घेता ना तुम्ही, घ्या ना वेगळं मिक्स व्हेज तो आपला काम म्हणजे कॉकटेल.
आचार चांगला आहे. मित्रांनो, आमचा झुणका भाकरी खाऊन झालेली आहे. चांगली लागली. तिखट आहे, मला मला तिखट आवडते. मेन गोष्ट तिखट खाण्यामध्ये. तर चटणी जास्त घेतली मी. तर 40 40 2 80 झाले. जी दोन पाण्याची बॉटल, एक जिरा सोडा आणि एक मूग डाळ, म्हणजे 130 रुपये झाले टोटल. बस पोट भरला. आणि लाईट लाईट काहून येणार नसे, कारण काहीतरी तुटला आहे वाटते बहुतेक, काहीतरी आम्हाला ऐकायला मिळालं. 2 तास लाईट येणार नाही आहे. तर अंधारातच राहावं लागेल. तर तुम्हाला अंधारातला पुलिया दाखवतो कसा दिसते अंधारामध्ये तरी. <laughs> सगळ्यांनी उजेडामध्ये दाखवला तुम्हाला, लाईटिंगमध्ये दाखवला तुम्हाला. तर आम्ही तुम्हाला आता की बिना लाईटाचा कसा दिसते, पुन्हा काळा कुट्टा अंधार, तर ते चला मी तुम्हाला दाखवतो. तर आंबोराच्या बिना लाईटिंगचा नजारा, बिना लाईटिंगमध्ये कसा दिसते काही कळत नाही.
नागपूर, नागपूर जिल्हा आहे ना, नागपूर जिल्ह्यात लाईट नाही आहे लवकर.
काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणते त्याच्यात झाला तो.
हा बघा, नागपूर ग्रामीण पोलीस.
नागपूर ग्रामीण पोलीस. मित्रांनो, आता थोडासा पुलियाजवळ आला आणि एका जागी येऊन थोडा बसला आम्ही. तर लाईटाचाच इंतजार आहे, पण लाईट काही येऊन राहिली नाही. पूर्ण घामाशीर, पूर्ण घाम आला. असा वाटत आहे का या पाण्यात जाऊन कुदून जावा, एवढा घाम आला आणि एवढा थकलो मी. लाईट केव्हा येते यार, समजून नाही राहिलं. आमच्या नशीबच खराब आहेत नाही का जयेश भाऊ? मंदिराकडे आहे जनरेटर, तर मंदिराची लाईट आलेली आहे, कारण तिथं जनरेटर आहे, जनरेटरची सुविधा. आणि आणि सोलर कायसाठी लावला तर मलाही नाही समजला, कारण लाईट गेली.
सोलर काय लावून ठेवला तर मग? तेच नाही आम्हाला.
आता नॉर्मल तरी लाईट चालू पाहिजेत, पण तेही चालू नाही तर नॉर्मली. पोट भरला, पोट भरल्याची निशाणी. तर आता आम्ही निघत आहोत, कारण लाईट काही येऊन राहिली नाही. तर आम्ही म्हटलं तर निघून जाऊन किती वाट बघू. आता वाजले रात्रीचे 8 वाजत आले आहेत. तर आता आम्ही निघतून जाऊ दे सोडा, कधीतरी आपण तुमच्या करू इथं उद्धार आपण आपला कधीतरी लाईट, पण आमच्या नशिबात काहीच नाही आहे.
नेक्स्ट टाइम.
तर चला ठीक आहे, ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जरूर. चला ठीक आहे, बाय बाय.